राज्यातल्या सव्वा दोन कोटी धनगरांची फसवणूक करणाऱ्या भाजपला मतदान करू नका, भूषणसिंहराजे होळकर. दहा वर्षांपूर्वी पहिल्याच कॅबिनेट बैठकीत धनगर आरक्षणाचा निर्णय घेऊ असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. ते आज तागायत पाळलं नाही. पाच वर्षांपूर्वी एक हजार कोटी निधी देऊ असं सांगितलं, पण तो दिला नाही. भाजपात धनगर समाजाला किंमत नाही. ही निवडणूक सर्वांची आहे. भाजपा हा पक्ष जाती धर्मात भांडणं लावतो. माळी धनगर वंजारी हा माधव पॅटर्न केवळ सत्ता हस्तगत करण्यासाठी वापरतो. लाडकी बहीण अडीच वर्षांपूर्वी नव्हती का? आत्ताच ती लाडकी झाली. हा सगळा इलेक्शन जुमला आहे. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या खांद्यावर घोंगडा आणि हातात काठी दिली याचा अर्थ धनगर समाज शब्दाला पक्का असतो, विश्वास ठेवतो. लवली सर्कल चौकात महाराणी अहिल्याबाई होळकर स्मारक करण्याचा शब्द आमदार गाडगीळ यांनी पाळला नाही. पृथ्वीराज बाबा, आता तुम्ही ते पूर्ण करा. धनगर आरक्षणासाठी विधिमंडळात आवाज उठवा. पृथ्वीराज बाबा यांना आमदार करा, ते आपले प्रश्न सोडवतील. आपली फसवणूक केलेल्या भाजपला आणि अपक्षाला मतदान करू नका. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी महाराणी अहिल्याबाई होळकर यांचे थेट वंशज भूषणसिंहराजे सांगलीत माझ्या प्रचारात सहभागी झाले. त्यांचा पायगुण मला विजयी करणार हा विश्वास आहे. आश्वासन देऊन फसवणूक केलेल्या भाजपला मत देऊ नका, त्यांना धडा शिकवा. दहा वर्ष मी काम करतोय, आता पाच वर्ष मला द्या. मी आपल्या आरक्षण प्रश्नावर विधिमंडळात आवाज उठवणार आणि लवली सर्कल चौकात अहिल्याबाई होळकर स्मारक करण्यासाठी कटिबद्ध आहे असं सांगून हात चिन्हासमोरचं बटन दाबून भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी डॉक्टर नामदेव कस्तुरे, अजित दुधाळ, अण्णा महाराज आणि प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी पृथ्वीराज बाबांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन केलं. प्रारंभी अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. स्वागत सागर वनमाने आणि आभार दादा शिंदे यांनी मानलं. प्रशांत देशमुख, प्रकाश बन्ने, सुरेश बंडगर, अजित दुधाळ, डॉक्टर विक्रम कोळेकर, तानाजी भनमाने, अमोल गडदे, प्राध्यापक N D Birnale, Sambhaji Sargar, A D Patil, Ilahi Barudwale, Appasaheb Patil आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.